जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या टी ई टी परीक्षेमध्ये महत्त्व टी ई टी परीक्षा आणि सीटेट परीक्षा ह्या परीक्षेमध्ये बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र संदर्भात तुम्हाला तीस प्रश्न विचारले जातात, तीस ह्या गुणासाठी. आणि हे प्रश्न सध्या बघा महत्त्वाचे असणार आहे तुम्हाला जो काही पासिंगचा स्कोअर कव्हर करण्यासंदर्भात. तर आपण आतापर्यंत बघा जवळपास अकरा ह्या ठिकाणी जे काही व्हिडिओ आहे महत्त्वाचे I am P बालमानसशास्त्र संदर्भात, तर ते सध्या इथं बनवलेले आहे. तर त्याच्यामधले प्रश्न जे असेल तर ते मागील प्रश्नपत्रिकेमध्ये कशा पद्धतीने आले होते तर त्या संदर्भात आहे. तर ते एकदा आपण जे काही यूट्यूबवर प्लेलिस्ट बनवलेले आहे बालमानसशास्त्र संदर्भात, तर ती तुम्ही एकदा बघू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पन्नास प्लस जे काही महत्त्वाचे वन लायनर आहे बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र संदर्भात, तर ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला तर सुरू करूया. तर इथं बघा प्रश्न क्रमांक पहिला, बाल विकासाचा अभ्यास कोणी केला होता? तर जीन पियाजे या शास्त्रज्ञांनी सध्या बाल विकासाचा अभ्यास केला होता. संज्ञानात्मक विकासाच्या चार टप्प्याची व्याख्या कोणी केली होती? तर ती देखील जीन पियाजे ह्या शास्त्रज्ञांनी संज्ञानात्मक विकासाच्या चार टप्प्याची व्याख्याही केली होती. पुढचा प्रश्न बघा, पुढचा प्रश्न आहे संवेदन गती अवस्था कोणत्या वयात येते? जी संवेदन गती अवस्था आहे तर ती बालकाच्या कोणत्या वयात सध्या येत असते? तर जन्मापासून तर इथं बघा दोन वर्षापर्यंत सध्या जी काही संवेदन गती अवस्था आहे तर ती ह्या वयामध्ये सध्या येत असते. पुढचा प्रश्न बघा, पूर्व कार्यान्वय अवस्था कोणत्या वयाशी संबंधित आहे? तर बालकाचे दोन ते सात वर्षासंदर्भात ह्या ठिकाणी जी काही पूर्व कार्यान्वय अवस्था सध्या ह्या वयाशी संबंधित आहे. तर हे देखील एक लक्षात असू द्या. तो पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे, समानतेची समज कोणत्या वयात विकसित होते? तर जे वय वर्ष बघा सात ते अकरा ह्या वयामध्ये समानतेची समज ह्या ठिकाणी ज्या काही वय आहे तर ह्या वयामध्ये सध्या विकसित असते. तर जे काही बालक आहे तर ते समान जे असेल म्हणजे ह्या ठिकाणी बघा कशा पद्धतीने ते ओळखता येईल त्याची समज सध्या सात ते अकरा वर्षामध्ये त्यांना विकसितही होत असते. पुढचा प्रश्न बघा, संरक्षण असेल तर ह्या ठिकाणी बघा संरक्षण संदर्भात प्रश्न आहे, संरक्षण समज कधी विकसित होते? तर ठोस कार्यान्वयाच्या अवस्थेमध्ये ह्या ठिकाणी जे काही संरक्षण असेल तर ती समज सध्या विकसितही होत असते. पुढचा प्रश्न बघा, सात नंबर प्रश्न, नैतिक विकास सिद्धांत कोणी मांडला किंवा कोणी दिला? तर लॉरेन्स कोहलबर्ग हे शास्त्रज्ञ आहे, तर त्यांनी नैतिक विकासाचा सिद्धांत सध्या मांडला होता. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, कोहलबर्गच्या नैतिक विकासाच्या किती पातळ्या आहेत? तर इथं बघा ज्या पातळ्या आहेत तर त्या तीन पातळ्या आहेत नैतिक विकासाच्या, तर ते टप्प्यामध्ये ह्या ठिकाणी नैतिक विकास सध्या होत असतो. त्यानंतर बघा, मूल प्रेरणा सिद्धांत कोणी दिला किंवा कोणी मांडला? जे काही मूल प्रेरणा सिद्धांत आहे तर ते अब्राहम मॅस्लो हे शास्त्रज्ञ आहे, तर ह्यांनी सध्या सिद्धांत मांडला होता. पुढचा बघा, आत्मसाक्षात्काराची गरज कोणत्या पातळीवर येते? तर आपल्याला माहिती आहे की आत्मसाक्षात्काराची गरज ही आत्मसाक्षात्कार पातळी जी आहे तर त्यावरच होत असते.
पुढचा प्रश्न बघा, प्रारंभिक बाल विकासाचा महत्त्वाचा घटक कोणता असतो? तर मातेसोबतचा संबंध हाच जो आहे तर तो प्रारंभिक बाल विकासाचा महत्त्वाचा घटक म्हणून मानला जातो. तर हा देखील प्रश्न महत्त्वाचा मागे विचारण्यात आलेला आहे. त्यानंतर बघा, बालकात आत्मविश्वास कसा विकसित होतो? म्हणजे बालक जे आहे तर त्या बालकामध्ये जो काही आत्मविश्वास असेल तर तो कसा विकसित होतो? तर तो सकारात्मक प्रोत्साहनाने सध्या विकसित हा होत असतो. जसं बालक एखादी गोष्ट करण्यासंदर्भात त्याच्यामध्ये आत्मविश्वास जर निर्माण करायचा असेल तर त्याला बघा सकारात्मक जे प्रोत्साहन असेल तर ते प्रोत्साहन आपण देत असतो आणि त्याच्या माध्यमातून तो त्याचा जो काही आत्मविक विश्वास असेल तर तो त्या ठिकाणी त्या त्याचा विकसित हा होत असतो. पुढील प्रश्न बघा, बालकात लिंग ओळख कोणत्या वयात विकसित होते? तर लिंग ओळख कोणत्या वयात विकसित होते? तर तीन ते चार ह्या वयामध्ये सध्या बघा बालकाचे जे काही लिंग ओळख असेल तर ती विकसित होत असते. म्हणजे बालक जो आहे तर तो बघा समोरचा जो काही व्यक्ती असेल, बाळ असेल तर तो ह्या ठिकाणी पुरुष आहे किंवा स्त्री आहे ह्या संदर्भात त्याला बघा जे काही ओळख आहे तर ती ओळख सध्या तीन ते चार वर्षामध्ये त्याला जाणवत असते. म्हणून हा महत्त्वाचा बघा बालकाला लिंग ओळख जी आहे तर ते तीन ते चार ह्या वर्षामध्ये सध्या बघा महत्त्वाचे जे काही त्याची ओळख त्या ठिकाणी होत असते. पुढचा प्रश्न बघा, सामाजिक विकासाचा परिणाम काय असतो? तर कुटुंबीय आणि सामाजिक वातावरण, तर हे महत्त्वाचं या ठिकाणी परिणाम होत असतो. पुढचा प्रश्न बघा, यश अपयश सिद्धांत कोणी दिला? यश अपयश सिद्धांत कोणी दिला? तर जो एरिक्सन म्हणून शास्त्रज्ञ आहे एरिक्सन, तर त्या एरिक्सनने सध्या बघा यश अपयश संदर्भात सिद्धांत सध्या दिला होता, हे एक लक्षात असू द्या. त्यानंतर बालकात अभ्यासाची आवड कशी निर्माण होते? तर प्रोत्साहन आणि सकारात्मक जे काही सुदृढीकरणाने सध्या निर्माण ही होत असते. हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. भावनिक विकासाचा मुख्य टप्पा कोणता? तर जो शैशव अवस्था आहे, ज्या बालकाच्या वेगवेगळ्या बघा विकासाच्या अवस्था आहे त्यापैकी जी शैशव अवस्था आहे तर त्या शैशव अवस्थेमध्ये भावनिक विकासाचा मुख्य टप्पा सध्या या ठिकाणी मानला जातो. पुढचा प्रश्न अठरा नंबर प्रश्न बघूया, शिकण्याच्या प्रक्रियेत मुख्य भूमिका कोणती असते? जी काही शिकण्याची प्रोसेस असते तर त्या प्रक्रियेमध्ये मुख्य भूमिका कोणती असते? तर प्रेरणा आणि सुदृढीकरणाची सध्या महत्त्वाची ह्या ठिकाणी भूमिका होत असते. त्यानंतर बघा, इड, इगो आणि सुपर इगोचा सिद्धांत कोणी दिला होता किंवा कोणी मांडला होता? तर सिगमंड फ्रॉइड ह्या शास्त्रज्ञांनी इड असेल, इगो असेल आणि सुपर इगो याचा सिद्धांत सध्या मांडला होता. प्रश्न क्रमांक वीस बघूया, बालकाची जिज्ञासा कोणत्या टप्प्यात सर्वाधिक असते? जे काही बा बालक जिज्ञासा जी निर्माण करत असतं किंवा एखाद्या गोष्टी संदर्भात मला हे करायचंच आहे अशा संदर्भात जी काही जिज्ञासा अवस्था असेल तर ती सर्वाधिक कोणत्या अवस्थेमध्ये होत असते? तर पूर्व कार्यान्वित जो काही अवस्था आहे तर त्याच्यामध्ये सध्या जिज्ञासा ही निर्माण होत असते.
बालकाचा संज्ञानात्मक विकास कसा होतो? बालकाचा संज्ञानात्मक विकास कसा होतो? तर अनुभव आणि प्रयोगाने सध्या बालकामध्ये जे काही संज्ञानात्मक विकास असेल तर तो सध्या त्या ठिकाणी होत असतो. वेगवेगळे जे काही प्रयोग असेल तर त्या प्रयोगाच्या माध्यमातून त्याला वेगवेगळ्या संज्ञा असतात तर ते त्या ठिकाणी कळू लागतात. म्हणून बालकाचा संज्ञानात्मक विकास हा अनुभव आणि प्रयोगातून ह्या ठिकाणी बघा महत्त्वाचा होत असतो. मानव विकासाचे किती मुख्य टप्पे आहेत? तर ह्या ठिकाणी ह्या संदर्भात देखील प्रश्न मागे विचारण्यात आला होता. मानव विकासाचे इथं मुख्य टप्पे चार असतात. तर पहिला टप्पा जो आहे तो शैशवावस्था, दुसरा आहे तो बाल्यावस्था, तिसरा आहे तो किशोरावस्था आणि चौथा आहे तो प्रौढावस्था. तर हे महत्त्वाचे चार टप्पे सध्या मानले जातात. पुढचा प्रश्न बघूया. बालकाचा आत्मसन्मान कोणत्या वयात विकसित होतो? म्हणजे बालकाचा जो काही आत्मसन्मान आहे तर तो कोणत्या वयात विकसित होतो? तर सहा ते बारा या वर्षामध्ये सध्या बालकाचा जो काही आत्मसन्मान असेल तर तो या ठिकाणी विकसित असतो. तर जे काही सहा ते बारा वर्ष वयोगटातील जे बालकं असतात तर त्यांना बघा कोणी चिडवलं किंवा त्यांचं त्यांना कोणी जर रागवलं तर त्या सं संदर्भात त्यांना राग येत असतो. स्वतःचा जो काही आत्मसन्मान असेल तर तो आत्मसन्मानाला कोणीतरी ठेच पोचवत आहे अशा संदर्भात त्यांच्या मनामध्ये कल्पनाही सुरुवात होत असते सहा ते बारा वर्षामध्ये. म्हणून इथं जो काही आत्मसन्मान संदर्भात जो सध्या बघा विकसत आहे तर तो कोणत्या वयात विकसित होत असतो? तर सहा ते बारा वर्षामध्ये सध्या आत्मसन्मान जी काही कन्सेप्ट आहे तर ती त्याच्यामध्ये क्रिएटही होत असते. म्हणून हा महत्त्वाचा प्रश्न तुम्ही लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक चोवीस, बालकामध्ये खेळाच्या महत्त्वावर भर कोणी दिला होता? तर जॉन डुई ह्या शास्त्रज्ञांनी बालकामध्ये बघा जे काही खेळाचं महत्त्व आहे तर त्या संदर्भात जॉन डुई ह्या शास्त्रज्ञांनी भर दिला होता. प्रश्न क्रमांक पंचवीस, प्रश्न क्रमांक पंचवीस, प्राथमिक शाळेतील मुलांना कसे शिकवावे? जे काही प्रायमरी शाळेतील जे मुलं असतात तर त्यांना कसे शिकवावे? तर खेळ आणि क्रियाकल्पाच्या माध्यमातून त्यांना सध्या शिकवणं म्हणजे बेटर ह्या ठिकाणी असतं. हे एक महत्त्वाचं होतं. किशोरावस्था कोणत्या वयात सुरू होते? तर ह्या ह्या संदर्भात प्रश्न सध्या मागे देखील विचारण्यात आला होता. जे काही बालकाच्या विकासाची अवस्था असेल तर त्या संदर्भात देखील प्रश्न होता. आणि या ठिकाणी जी काही किशोरावस्था आहे तर ती बारा वर्षापासून सध्या बघा पुढे सुरू होत असते. ह्या प्रश्नाचं महत्त्वाचं हे ऑप्शन आहे. त्यानंतर बघा बालकात नैतिकतेचा विकास कोणत्या वयात होतो? तर पाच ते सात वर्षामध्ये सध्या बालकामध्ये नैतिक विकास सध्या इथं होत असतो. बालकाच्या मानसिक विकासातील मुख्य घटक कोणते आहे? तर अनुवांशिकता आणि वातावरण हे मानसिक विकासातील बालकाचे मुख्य या ठिकाणी बघा घटक आहे. एक म्हणजे वातावरण, त्याच्यामध्ये जे काही कुटुंब संस्था असेल तर ती देखील इथं कारणीभूत असते. आणि अनुवांशिकता म्हणजे ज्या काही सध्या आईवडिलाकडून आलेले जे गुण असतात तर ते गुणासंदर्भात महत्त्वाच्या या ठिकाणी बालकाच्या मानसिक विकासातील परिणाम करणारे घटक आपण म्हणू शकतो. म्हणून मानसिक विकासातील या ठिकाणी जे काही मुख्य घटक असेल बालकांचे तर ते अनुवांशिकता आणि वातावरण हे दोन सध्या मानले जातात. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघूया. किशोर वयात आत्मजागरूकता कोणामुळे होते?
महत्त्वाचा प्रश्न होता. तर इथं ऑप्शन काय आहे? तर सामाजिकरण आणि शारीरिक बदल. तर ह्या संदर्भात महत्त्वाचे जे काही किशोर वयात आत्मजागरूकता ह्या ठिकाणी बघा होत असते. प्रश्न क्रमांक तीस, सृजनशीलता कशी विकसित करता येते? तर बघा प्रोत्साहन आणि समस्यावर उपाय शोधण्यासाठी क्रियाकल्पांनी सध्या सृजनशीलतेचा विकास करता येत असतो. प्रश्न क्रमांक एकतीस बघूया, बालकामध्ये गट कार्यामुळे काय विकसित होते? तर सामाजिकता आणि टीम भावना विकसित होते. प्रश्न क्रमांक बत्तीस, स्किनरने कोणता सिद्धांत लिहिला? I am P प्रश्न आहे, ह्या संदर्भात बघा प्रश्न विचारण्यात आला होता. तर स्किनरने प्रचालन कंडिशनिंग सिद्धांत सध्या बघा त्यांनी मांडला होता. पुढचा प्रश्न बघा, बालकातील भीती कशी ह्या ठिकाणी बघा कमी करता येते? तर सकारात्मक सुदृढीकरण आणि पाठिंब्याने सध्या बालकातील जी काही भीती असेल तर ती भीती सध्या इथं आपण कमी करू शकतो. पुढचा प्रश्न बघा, एरिक्सनच्या मते बालकाचा पहिला संकट कोणता आहे? तर बा बालकाचा पहिला संकट कोणता आहे? विश्वास, विश्वास व बघा अविश्वास हा महत्त्वाचा या ठिकाणी पहिला संकट मानला जातो एरिक्सनच्या मते. शिक्षणाचा सामाजिक सिद्धांत कोणी मांडला? तर अल्बर्ट बंदुरा म्हणून शास्त्रज्ञ आहे, तर त्यांनी महत्त्वाचा शिक्षणाचा सामाजिक सिद्धांत मांडला होता. बालकामध्ये बघा भाषा विकास कोणत्या वयात सर्वाधिक होतो? हा एक महत्त्वाचा प्रश्न होता, I am P प्रश्न मागे विचारला आहे. तर बालकामध्ये भाषा विकास कोणत्या वयात होत असतो? तर दोन ते पाच या वर्षामध्ये, दोन ते पाच या वर्षामध्ये बालकामध्ये भाषा विकास होत असतो. बालक जे आहे दोन ते पाच वर्षामध्ये ज्या काही भाषा असेल, जी सध्या बघा त्या संदर्भात मायबोली भाषा असेल, त्या संदर्भात त्याला वेगवेगळे जे काही शब्द असेल तर ते त्या ठिकाणी उच्चारण्याचा तो प्रयत्न हा करत असतो. आणि सध्या बालकामध्ये जो काही भाषा विकास असेल तर तो दोन वर्षापासून पाच वर्षापर्यंत सध्या बघा या ठिकाणी होत असतो, सुरुवात त्या ठिकाणी होत असते. पुढचा प्रश्न बघूया, नैतिक मूल्य सिद्धांत कोणी मांडला? तर नैतिक मूल्य सिद्धांत लॉरेन्स कोहलबर्ग ह्या शास्त्रज्ञांनी मांडला होता. पुढचा प्रश्न बघा, बालकामध्ये स्पर्धात्मकता कधी विकसित होते? तर सहा ते बारा ह्या वयोगटामध्ये सध्या जे काही बालकामध्ये स्पर्धात्मकता ही विकसित होते. तर ह्याच्यामध्ये बघा बारा ते सहा वयामध्ये जो काही स्पर्धा प्रकार आहे तर त्याच्यामध्ये बघा एखादा म्हणजे विद्यार्थी समजा ह्या ठिकाणी एखाद्या इयत्तेमध्ये त्याने चांगले गुण मिळवले, मराठी विषय असेल तर मराठी विषयामध्ये जर चांगले गुण मिळवले तर इथं जो काही इतर विद्यार्थी असतात ते देखील सध्या इथे स्पर्धा करत असतात. आणि ह्याच्यामध्ये महत्त्वाचं ह्या विद्यार्थ्यांपैकी आपल्याला कसे गुण ह्या ठिकाणी जास्त मिळवता येतील अशा पद्धतीने जे काही स्पर्धात्मकता संदर्भात कन्सेप्ट विकसित ह्या ठिकाणी त्यांची सहा ते ह्या बाया बारा वर्षामध्ये सध्या बघा जे कॉम्पिटिशन आपण म्हणतो तर ते महत्त्वाचं इथं विकसित हे होत असतं.
प्रश्न क्रमांक एकोणचाळीस बघूया, किशोरवयीन संकट कोणत्या सिद्धांतात वर्णित केले आहे? या ठिकाणी बघा, किशोरवयीन संकट कोणाच्या म्हणजे सिद्धांतात वर्णित केले आहे? तर एरिक्सनचा जो काही सिद्धांत आहे तर त्याच्यामध्ये सध्या ह्या संदर्भात सांगण्यात आलेला आहे. संज्ञात्मक विसंगती सिद्धांत कोणी मांडला? संज्ञात्मक विसंगती सिद्धांत कोणी मांडला? तर लिओन फेस्टिंगर हे जे काही शास्त्रज्ञ आहे तर त्यांनी सध्या मांडला होता. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, प्रश्न क्रमांक एक्केचाळीस बघूया, बालकाचा भावनिक विकास कोणावर अवलंबून असतो? तर कुटुंब संस्था आणि सामाजिक वातावरणावर. महत्त्वाचं या ठिकाणी बालकाचा जो काही भावनिक विकास आहे तर तो इथं अवलंबून असतो. पुढचा प्रश्न बघा, बालकाचा सामाजिक विकास कोणावर अवलंबून असतो? तर सहकारी आणि शिक्षकांवर. कारण बालक जो आहे तो सामाजिक विकास त्याचा जर घडायचा असेल तर तो आपले जे काही सहकारी असणार म्हणजेच काय तर मित्र असेल, बरोबर, त्यानंतर कुटुंबामधील व्यक्ती असेल, कुटुंब परिवार असेल आणि महत्त्वाच्या या ठिकाणी जे काही शाळेसंदर्भात तो शाळेमध्ये जात असतो तर शिक्षकांवर ह्याचा जो काही सामाजिक विकास आहे तर तो महत्त्वाचा अवलंबून आपल्याला म्हणता येईल. तर शिक्षकांमध्ये त्याला कशा पद्धतीने त्याला जे काही शिक्षण असेल तर ते दिले जाते, तर त्यानुसार जो सामाजिक विकास आहे तर तो सध्या बालकामध्ये घडून येत असतो. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस बघा, बालकांच्या मानसिक क्षमतेचा विकास कसा मोजला जाऊ शकतो? हा प्रश्न देखील महत्त्वाचा बघा, मागे देखील विचारण्यात आला आहे. तर बालकाचे जे काही मानसिक क्षमतेचं सध्या बघा विकास कसा मोजला जातो? तर जो बुद्धिगुणांक आहे म्हणजे I Q, तर I Q चाचणीनं सध्या बघा मोजला जातो. ह्याच्यामध्ये जो मागे टी ई टी परीक्षेमध्ये प्रश्न सध्या विचारण्यात आला आहे की जो काही सर्वसामान्य बालक आहे तर त्याचा बुद्धिगुणांक किती असतो, अशा पद्धतीने प्रश्न देखील विचारण्यात आला आहे. तर हे देखील तुम्ही महत्त्वाचं लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न बघा, किशोर वयातील ओळख संकट कोणत्या तज्ज्ञाने ह्या ठिकाणी वर्णन केले होते? तर एरिक्सन हे जे काही शास्त्रज्ञ आहे तर त्यांनी किशोर वयातील ओळख जी काही संकट ह्या ठिकाणी बघा त्यांनी वर्णन केलेलं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, प्रश्न पंचेचाळीस, तर आत्मप्रभाविता सिद्धांत कोणी दिला किंवा कोणी मांडला? तर अल्बर्ट बंदुरा हा जो शास्त्रज्ञ आहे त्यांनी आत्मप्रभाविता सिद्धांत सध्या मांडला होता. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, बालकांमध्ये शिकण्याची जिज्ञासा कोणावर अवलंबून असते? तर त्याचा अनुभव आणि शोधावर या ठिकाणी अवलंबून असते. पुढचा प्रश्न बघा, बाल विकासाचे टप्पे कोणत्या तज्ज्ञाने अभ्यासले होते किंवा कोणत्या शास्त्रज्ञाने अभ्यासले होते? तर आपल्याला माहिती आहे सिगमंड फ्रॉइड यांनी सध्या बाल विकासाचे जे टप्पे आहे तर ते सध्या अभ्यासले होते. त्याच्यामध्ये शैशवावस्था असेल, बरोबर, तर लास्ट जी अवस्था असेल तिथपर्यंत सध्या संपूर्ण सिगमंड फ्रॉइड ह्या शास्त्रज्ञांनी अभ्यासलं होतं. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस बघा, स्वविकासाची जाणीव कोणत्या वयात विकसित होते? तर स्वविकासाची जाणीव दोन ते तीन ह्या वर्षामध्ये सध्या बघा जाणीव या ठिकाणी आपल्याला स्वविकासाची त्या ठिकाणी विकसित ही होत असते. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास बघूया, बालकात आत्मनिर्भरता कधी विकसित होते? तर किशोर वयामध्ये बालक जो असतो तर तो आत्मनिर्भरता या ठिकाणी बघा विकसित त्या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल, कारण त्याच्यामध्ये स्वतः जो काही निर्णय घेण्याची क्षमता त्याच्यामध्ये निर्माणही होत असते. प्रश्न क्रमांक पन्नास बघूया. प्रश्न क्रमांक पन्नास, बालकात आत्मअनुशासन कसे विकसित करता येते? तर अनुशासनात्मक सराव आणि सकारात्मक प्रोत्साहन अशा पद्धतीने आत्म जे काही अनुशासन असेल तर ते सध्या बघा विकसित होत असते. तर ह्या संदर्भात बघा महत्त्वाचे आपण जे काही पन्नास प्रश्न इथं बघितले आहे, तर ह्या संदर्भात पुढे अजून आपण प्रश्न जे काही I am P प्रश्न असेल तर ते बघणार आहोत. तर निश्चितच ह्या व्हिडिओमधून तुम्हाला जे काही दोन ते तीन मार्काचा नक्कीच फायदा या ठिकाणी होऊ शकतो. तर ही संपूर्ण जे काही पी डी एफ असेल तर ही पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल, तेथे जाऊन व्हिजिट करा. लिंक या व्हिडिओचा डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आले. तसेच जे काही महत्त्वाचे प्रश्न आहे बालमानसशास्त्रासंदर्भात वन लायनर असेल किंवा शास्त्रज्ञ असेल, उपपत्ती असेल तर त्या संदर्भात आपल्या ह्या व्हिडिओमध्ये बघा तुम्हाला लिंक देखील दिलेली आहे वेगवेगळ्या व्हिडिओच्या, त्या देखील तुम्ही बघू शकता. तर हा एक महत्त्वाचा बघा व्हिडिओ होता. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तुमचा तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून निश्चितच बघा दोन ते तीन मार्कामध्ये ह्या ठिकाणी फरक तुम्हाला पडेल आणि महत्त्वाचे जे काही आपल्याला एक ते दोन मार्क देखील बघा महत्त्वाचे असणार आहे आपल्या पासिंग संदर्भात. तर हे संपूर्ण जे काही प्रश्न आहे तर हे प्रश्न तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर जे काही लिंक आहे तिथे जाऊन तुम्ही जॉईन व्हा, तिथे तुम्हाला संपूर्ण पी डी एफ ह्या संदर्भात मिळून जाईल. तर हा एक महत्त्वाचा सध्या टॉपिक होता. टॉपिक आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तर भेटू आपण एखाद्या महत्त्वाच्या टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.